शिक्षणासाठी बीड जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आलेल्या वर्षीय प्रदीप विश्वनाथ निपटे या तरुणाच्या खुनाचं गुढ उलगडण्यामध्ये पोलिसांना मोठं यश आलंय प्रदीप सोबतच राहत असलेल्या मावस भावानेच प्रदीपचा खून केल्याचं निष्पन्न झालंय केवळ पासष्ट हजार रुपयांमुळे हा खून करण्यात आला असल्याची माहिती पोलिस उपायुक्त नितीन बघाटे यांनी दिली आहे प्रदीप निपटे आणि त्याचा मावस भाऊ हे इतर दोन साथीदारांसह सा उस्मानपुरा येथे राहत होते तर मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी प्रदीप याचा मृतदेह त्याच्याच आढळून आला होता तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रदीपचा मावस भाऊ हा प्रदीपच्या मोबाईलमध्ये ऑनलाईन गेम खेळायचा त्यातून त्यानं एक लाख रुपये देखील कमावले होते परंतु प्रदीपनं त्यातले पासष्ट हजार रुपये त्या गेममध्ये गमावले होते यामुळं प्रदीपचा त्याच्याच मावस भावानं काटा काढला तर या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस उपायुक्तिन यांनी तब्बल सहा पथक नेमली होती पथकानं तर उस्मानपुराचे पोलीस निरीक्षक अतुल येरमे यांनी देखील या प्रकरणी सखोल चौकशी करून या खुनाचं कोड सोडवलं आहे उस्मानपुरा पोलीस स्टेशन येथे चौदा तारखेला संध्याकाळी झालेला एका विद्यार्थ्याचा मर्डर तो आमच्या उस्मानपुरा पोलीस स्टेशनचे पी आय श्री अतुल एरमे ए सी ए सी पी श्री रणजित पाटील आणि त्यांच्यासोबत आमच्या टोटल पाच पोलीस स्टेशनच्या टीम आणि एक क्राईमची टीम अशा आमच्या पाच ते सहा अधिकारी आणि आमचे अंमलदार यांनी खूप हुशारीने ह्या प्रकरणाचा छडा लावलेला आहे या प्रकरणामध्ये मैताचा भाऊ संघर्षित बालक ह्याने ऑनलाईन गेमिंग ॲप एविएटर यात जो मयत आहे प्रदीप यांनी ते पैसे हरलेले होते एकूण तब्बल पासष्ट हजार रुपये त्या पैशाच्या देवाण घेवाणीच्या गे, वादावरून विधी संघर्षित बालकाने प्रदीप या मुलाचा त्याच्या राहत्या रूममध्ये त्याचा निर्गुणपणे खून केलेला आहे आणि पोलिसांच्या चौकशीमध्ये विविध अँगल आम्ही तपासले पाच ते सहा टीमने आमच्या त्यामध्ये मैताचे त्याच्या कॉलेजच्या मुलांसोबत झालेले भांडणं तो एक अँगल तपासल्या गेला आणि आर्थिक बाबत असल्यामुळे त्याच्या रूममेटची चौकशी करण्यात आली तर ते चौकशी करता करता त्याचा मावस भाऊ दुसंघर्षित बालक यानेच तो खून केला आहे असं पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे